नमस्कार मैत्रिणींनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी खास तुमच्यासाठी घेऊन आले हार, चोकर, ठुसी. तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर चला मग आपण व्हिडिओकडे जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला दाखवणार आहे मी चोकर. हे बघा चोकरची डिझाईन बघा, ही कसली छान आहे मोराची. ही पण किती भारी आहे बघा. आता संक्रांतीचा सण आलेला आहे, तर काठपदरी साडीवर आपल्याला चोकरच घालणं घाल घालतात. हे बघा, एक डिझाईन तुम्हाला मी खोलून दाखवते, किती सुंदर आहे डिझाईन. हे बघा किती सुंदर आहे, किती छान आहे बघा. थांब थांब थांब. हे बघा, ही एक डिझाईन किती सुंदर आहे ही पण. कसली छान जबरदस्त डिझाईन आलेले आहे संक्रांतीसाठी. लवकरात लवकर आपल्या दुकानाला अवश्य भेट द्या मैत्रिणींनो, नाहीतर संपून जातील सगळे हार. ही डिझाईन बघूया बघ, ठुशी किती सुंदर आहे ही पण बघा. हे भरपूर स्टॉक आलेला आहे, आपण अजून माल काढला नाही एवढं. हे पूर्ण भरून पूर्ण माल आलेला आहे. हा आपल्या लेडीज पूर्ण संक्रांतीसाठीच आलेला आहे. हे बघा किती छान ठुशी आहे. आता मी तुम्हाला हार दाखवते, हारचे किती डिझाईन आहे. हे बघा किती सुंदर कसला भारी हार आहे बघा. हा तर किती सुंदर आहे मोत्याचा बघा. हा आहे मोत्याचा, पूर्ण मोतींचा आहे, किती सुंदर आहे. हा एक गोल्डन कलरचा आहे, ह्याच्यात गोल्डन आहे, ही एक मोती आहे आणि हे पण सिल्वर आहे, त्याच्यात वेगवेगळे हे डायमंड आहे वेगवेगळ्या कलरचे. किती सुंदर आहे बघा. आणि किमती पण एकदम व्यवस्थित लावलेली आहे आपण. हे बघा, हा पण किती जबरदस्त हार आहे बघा, किती छान आहे बघा. काठपदरी साडीवर घालायला पण चालतं बघा, किती छान आहे. हे बघा, हा पण किती सुंदर आहे मोत्याचा. हा आहे मोत्यांचा हार बघा, बघा किती सुंदर आहे, एकदम मोतीचा हार आहे एकदम खास.
मैत्रिणींनो, पटापटा या आमच्या दुकानात लवकर लवकर, नाही तर संपून जातील बरं का हार. हे बघा, शायनिंगच्या साडीवरचे पण आहे, वरच्या किती छान हार आहे. पार्टीवेअर साडीवरचे हार हे आहे ही डाय डायमंडचे. हे बघा, डायमंडच्या याच्यामध्ये बी खूप क्वालिटी आहे, वेगवेगळ्या डिझाईनी पण आहे. हे बघा किती छान आहे. हे बघा, ही पण डायमंडची आहे. किती सुंदर हार आहे. सगळ्या प्रकारच्या आपल्या आपल्या दुकानामध्ये डिझाईन आहे. लवकरात लवकर भेट द्या. आक्का एम्पोरियम, शेलगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. Bye bye.